नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण नेहमीच कोथिंबीर वडी, आळूवडी तर बनवतच असतो, पण आज आपण पालकापासून अशी खमंग कुरकुरीत पालक वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, पण ही पालक वडी मात्र अगदी आवडीने खातात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी रेसिपी आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी पालक स्वच्छ निवडून घेतल्यानंतर स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि निथळत ठेवला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता थोड्याशा मोठ्या आकाराची पानं इथे मी वापरलेली आहेत. हे बाजूला ठेवून एक वाटण तयार करून घेऊ. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये घेऊया एक कप बेसन, त्यासोबतच पाव कप आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो. छान मिक्स केल्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, दोन चमचे पांढरे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, जिऱ्याचं जे जाडसर वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा टाकायचं. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर एक वाटी इथे मी पाणी घेतले, त्यातलं थोडं थोडं पाणी ह्यामध्ये टाकायचे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करता येत नसेल तर अशा पद्धतीने आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मला बरोबर एक वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तर या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, फार पातळ नाही आणि फार घट्टसुद्धा ठेवायचं नाही. अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं बाजूला ठेवून देऊ आणि वडी बनवण्यासाठी जी पानं घेतलेली आहे त्या पानांचा जो पाठीमागचा भाग आहे देठांचा, तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. हा देठाचा भाग आपण जो जाडसर आहे, कडक आहे, तो काढल्यामुळे हा रोल तयार करता येतो. तर अशाच पद्धतीने सर्व पानांचा जो देठांचा पाठीमागचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण पालकची वडी बनवून घेऊया. तर इथे मी सर्वात मोठं जे पान आहे ते खाली घेतलेलं आहे. आता पानाच्या खालच्या बाजूने आपल्याला हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते लावायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं हे मिश्रण लावून झालेलं आहे. तर ह्याच्यावरती आपण दुसरं पान ठेवूया. तर हे पान ठेवत असताना आपल्याला फक्त पानाची दिशा बदलून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती सुद्धा हे मिश्रण लावून घ्यायचे. तर पुन्हा आपल्याला दुसरं पान ठेवत असताना दिशा बदलायची आहे आणि मिश्रण लावायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने साधारण इथे मी आठ ते नऊ पानं ठेवून हे मिश्रण तयार केलेलं लावून घेतलेलं आहे. तर हे मिश्रण लावून झाल्यानंतर आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात खाली आपण जे मोठं पान ठेवलं होतं त्यामुळे ही वडी छान अशी रोल तयार करता येते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा हा रोल तयार झालेला आहे. आता हा जो बाजूचा भाग आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित पॅक करून घ्यायची आहे वडी आणि ही बाजूला ठेवून देऊ. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी वडीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. ते अगदीच लहान पानं असतील तर अशा पद्धतीने सर्वात मोठं पान खाली ठेवून घेतलेलं आहे आणि एकदम इथे मी तीन पानं ठेवून घेतलेली आहेत आणि त्याच्यावरती हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला दुसरा लेअर द्यायचा आहे आणि छान असा ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व रोल तयार करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व रोल तयार करून घेतल्यानंतर आपण वडी वाफवून घेऊया. तर ज्या मोदकाच्या चाळणीमध्ये आपण मोदक वाफवतो त्या चाळणीला आपल्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे जे आपण रोल तयार करून घेतलेले आहेत ते रोल आपल्याला ह्या चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. चाळणीमध्ये ठेवत असताना दोन वडीच्या मध्ये थोडासा अंतर ठेवायचा आहे, त्यामुळे वडी चिकटली जात नाही एकमेकांना. वरती झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि साधारण बारा ते पंधरा मिनिटासाठी ही पालकची वडी आपल्याला वाफवून घ्यायची, शिजवून घ्यायची. तर साधारण बारा ते पंधरा मिनिटामध्ये वडी छान शिजली जाते. आता ह्या वड्या आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतरच वडी कट करायला घ्यायची आहे. जर गरम गरम वडी आपण कट केली तर ही वडी व्यवस्थित अशी कट होत नाही, त्याचे तुकडे पडले जातात. त्यामुळे पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या कट करून घेऊया. तर इथे मस्त अशा जशा आपल्या आळूवड्या तयार होतात अगदी त्या पद्धतीच्या वड्या इथे तयार झालेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता. जर तुम्हाला हवं असेल तर डीप फ्राय करू शकता किंवा शालो फ्रायसुद्धा करू शकता. तर तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. तर वड्या सोडत असताना सुद्धा खूप जास्त अशा वड्या सोडायच्या नाहीत, एकमेकाला त्या चिकटल्या जाणार नाहीत असं आपल्याला ह्यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. जर आपण ह्यामध्ये खूप जास्त अशा वड्या सोडल्या तर त्या एकमेकाला चिकटून लेअर जे आहेत ते वेगळे होतात. त्यामुळे आपल्या कढईमध्ये जेवढ्या वड्या बसतील तेवढ्याच आपल्याला सोडून व्यवस्थित अशा ह्या खमंग कुरकुरीत होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा खमंग कुरकुरीत पालक वड्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. जर स्लो फ्लेमवरती तळल्या तर वड्या ज्या आहेत त्या तेल खूप जास्त शोषल्या जातात आणि तेलकट होतात, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती ह्या वड्या तळून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा खमंग कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार होतात. बऱ्याच जणांना पालक आवडत नाही, वडी मात्र अगदी आवडीने खातात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच भेटू. धन्यवाद.